आज ओतूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज दिनांक चार आठ चोवीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास अपघात झालेला आहे. सदरचा अपघात हा दोन वाहनामध्ये झालेला आहे, टेम्पो ट्रॅव्हल्स बस आणि ब्रिझा कार. ब्रिझा कार ही नगरकडून कल्याणकडे जात होती आणि टेम्पो ट्रॅव्हल्स बस ही कल्याणकडून नगरकडे येत होती. ते ओव्हरटेक करण्याच्या अनुषंगात त्या वेळेस तो अपघात झालेला आहे. त्याच्यामध्ये ब्रिझा कारमध्ये एकूण सहा व्यक्ती होत्या, त्यात चार महिला आणि दोन पुरुष. त्यातील दोन महिला ह्या मयत झालेल्या आहेत. मयत इसमांची नावे अशी आहेत: भाग्यश्री साहेबराव गायकर, वय अठरा वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. दुसरी महिला आहे कुसुम मारुती सिंगोटे, वय पंचावन्न वर्ष, राहणार बदकी बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि बाकी इतर त्यांचेच नातेवाईक आहेत, ते जखमी असून त्यांना आळेफाटा या ठिकाणी उपचार चालू आहेत. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये त्यातला जो चालक चालक आहे तो सेफ आहे, क्लीनर जखमी आहे आणि बाकीचे इतर सहा ते सात इसम जखमी असून त्यांच्यावरती आळेफाटा येथील रुग्णालयात औषधोपचार चालू आहेत. सध्या घटनास्थळी शांतता आहे. वाहतूक सुरळीत करण्याचं काम आपण केलेलं आहे. दोन्ही वाहनं आपण साईडला लावलेली आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न नाही. संचालकांनी ही खबरदारी घेतली पाहिजे, त्यांनी आपल्या वेगावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि सध्या विजिबिलिटी कमी आहे, धुकं असल्यामुळे, पाऊस चालू असल्यामुळे कल्याण नगर हायवेवरती कधी कधी अचानक समोरची वाहनं अचानक ओव्हरटेक करताना समोर येतात, त्यावेळेस त्यांनी धोकादायकरित्या ओव्हरटेक नाही केलं पाहिजे.
अनेक पर्यटक खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये येतात. बहुता बऱ्याचदा पर्यटक हे हुल्लडबाजी करत असतात. अशा सगळ्या पर्यटकांना आपण काय सूचना कराल?
कुणी अशी हुल्लडबाजी करू नये, सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत. जर असं कोण करत असेल त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करीत आहोत.